जिल्हा झटपट. उपमुख्यमंत्री आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Ajit Pawar यांनी बीड शहराच्या विविध विकासकामांची केली पाहणी. विकासकामं तातडीनं मार्गी लावण्याचे दिले निर्देश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका महायुती म्हणूनच लढवणार, मंत्री चंद्रकांत पाटील यांची कोल्हापुरात भाजपा कार्यकर्त्यांच्या बैठकीत स्पष्टोक्ती. परभणी जिल्ह्यातील दुधाटे देऊळगाव जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी खाऊच्या पैशातून बनवल्या सैनिकांसाठी राख्या. यवतमाळच्या लोहारा पोलीस तपास पथकानं सोळा मोटरसायकल चोरी करणाऱ्या दोघा संशयितांना केली अटक, पंधरा लाखांच्या गाड्या केल्या जप्त. ठाण्यात वनशक्ती संस्था आणि विद्यार्थ्यांच्या वतीनं झाडांना राख्या बांधून वृक्षबंधन कार्यक्रमाचं आयोजन, वृक्षांचं रक्षण संवर्धन करण्याचा दिला संदेश. आणि रायगड जिल्ह्यातील सुधागड एज्युकेशन सोसायटीच्या माध्यमिक विद्यालयाला मिळालं I S O मानांकन. I S O मानांकन मिळवणारी रायगड जिल्ह्यातली ही